समजलं ना? असं होऊ नये बहिणी हो. तुमच्यावर अनंत उपकार आहे, तुमचे आहे. दोघं गाड्याचे दोन्ही चाकं बरोबर पाहिजे. म्हातारपणात जर पतीला सोडून राहत असेल ते बाई मूर्ख आहे. आता जाऊ द्या, आला एखादा गुन्हा होईल मा अंगावर, पण मी सांगतो. नाही व्हायला आहेत, खोटं नाही बोलत. मायावर गुन्हे दाखल झाले तुमच्याही भागातले नाही. एकानं तर असा घोर केलता. आता आता हे चॅनल आमचंच आहे, निळकंठ महाराजचं, वारकऱ्याचं आहे. तर तुम्हाला दाखवतो बुवाजी, म्हणून काढलं हे. हाय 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 हा बा, एका चॅनलवाल्यानं मा कीर्तनाले नाव दिलं बुवाजी वेळ, आणि माझ्यासोबत हिरोईनचा फोटो टाकला. गेलं काय? नाही नाही, मला माहित नाही बरं हे कोण आहे. तर मा घरी भांडणं झमकले. मला म्हणे कोण आहे ते सांगा. म्हटलं कोणच सांग, हे सोपी नाही. तरी मी भेद भेद बोलतो बरं, पण आता सांगतो बहिणी हो, तुमच्यावर जर असा प्रसंग आला, आई एकीकडे बाबा एकीकडे, तर त्या लेकराच्या पाया पडा. त्याला म्हणा, भाऊ मी माझ्या मालकाला सोडून राहत नाही, सोबत घेतो, तुझे लेकरं सांभाळीन, माझ्या मालकाची सेवा कर, हे तुमचं कर्तव्य आहे. तो लयच मूर्ख असला तर त्याला सरळ भाषेत सांगा, मी गावामध्ये 5 घरं भीक मागीन, महादेवाच्या मंदिरात कोण्याही कोपऱ्यात राहील, पण आम्ही दोघं नवरा बायको एकाच ठिकाणी राहू, अशी जे म्हणेन ते बाई आहे पती. हा लय मोठं बोलू शकतो, पण थोडक्यात आवऱ्याचा आहे. पतिव्रता बाई, तिचे पती पोलीसमध्ये ड्युटीवर चालले, ते बाई दारात आली, तिनं केला टाटा. समजून राहिलं ना? टाटाच म्हणतात ना भाऊ, बाय बाय म्हणत असतील. तिनं केला टाटा. शेजारी आला, शेजारी म्हणे पा कशी बाई आहे, पोलिसाले टाटा करते. पोलीस ड्युटीहून घरी आला, धोतर शर्ट टोपी खांद्यावर शेला, कीर्तनाले आला. त्या बाईनं त्याले म्हणा ना हा टाटा केला. मग शेजारी म्हणे पाहू कशी बाई, सकाळी पोलीसले, संध्याकाळी महाराजले. महाराज कीर्तनाहून घरी गेला. घरी गेल्यावर झोप्याचा ड्रेस घालतात, बरमोळा म्हणतात आमच्या इकडे, बरमोळाच ना, बरमोळा. बरमोळा असा आहे भाऊ, म्हणजे त्याचं वर्णन केलं तर लय अर्धा घंटा जाईल, पण मी थोडक्यात सांग. बरमोळा म्हणजे किती मोठा बुवा असो, माप घ्यायचं काम नाही. <laughs> एका एका टांगीत पोतं पोतं गहू बसतात. जाऊ द्या, आपल्याला त्याचा विषय, आपल्याला थोडक्यात सांगणार आहे फक्त. त्यानं बरमोळा घातला, सकाळी उठला, उठल्यावर तो फिरायला गेला. त्या बाईनं त्याले शेजारी म्हणे पाहू कशी बाई, पोलीसले टाटा, महाराजले टाटा. फिरणारे कोण असतात? चक्री गंगा फळ, चक्री गंगा फळ. टाटा केला, दृष्टांत संपला. आपल्या मुद्द्यावर या. त्या बाईनं जो टाटा केला, पोलीसच्या ड्रेसले केला की पतीले?
बोला बोला. धोत्राले केला की पतीले, बरमोड्याले की पतीले, कपडे किती घातले तिचा तो मालक आहे, तिचा पती आहे, तिचा देव आहे. तसं प्रत्येक हिंदूने ध्यानात ठेवा, आपल्याला हजार नवरे नाही, आपला नवरा एकच आहे आणि त्याचं नाव आहे विठोबा. फक्त त्यानं कपडे घातले, हरिहरा भेद एकच आहे. जेजुरीमध्ये खंडोबा तोच आहे. राई रखुमाबाई बानू माळसा केली आमच्या खंडेरायानं, विठोबाच आहे. आमच्या गावले सद्गुरू गजानन बाबा व्याधी वारुणी केले कैका संपन्न, करविले भक्ता लागी विठ्ठल दर्शन, विठोबाच आहे. तुळजापुरात विठोबा आहे. विठाई किठाई माझी कृष्णाई, आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटी, पुंडलिक दिवटा शोभे एका जनार्दनी अंबा उभी कर ठेवणी, विठोबाच आहे. तुम्हाला वाटील त्या देवाला शरण जा, फक्त ध्यानात एवढं ठेवा, आपले देव हजार नाही, देव एक आहे, देव एक आहे. तुम्हाला वाट एक आहे, देव एक आहे. तुम्हाला वाटील त्याले. आम्ही तर लहानपणापासून सगळे देवाचे भक्त आहोत, मला सगळे भजनं येत. मी खंडोबाचं भजन तुमच्याकडे असते काय जागरण? मल्हारी माझ्यापासून घोड्यावरी ग, अनाय बानू गेला चंदनपुरी ग, खंडोबा पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बाणाईला. सगळेच भजन. ते भगवान दत्तात्रयाचं ते एकताऱ्याचं, तुमच्याकडे एकतारा असते काय? दत्ता तुला कोणी दिले वरदान, दत्ता तुला कोणी दिले वरदान, दत्ताच्या भवती गाईचा लेला, गाई राखिया भगवान. त्याच गावचे आहेत का बाबा? कीर्तन झालं की फटका काढून पाया लागतो. हो नाही, खरंच लय गोड वाजवतात. सगळे भजनं केले. मी जर दिसलो तर आमच्या गावात गोंधळी येत नाही, दुरून जाय तो, दुरून जाय. गल्लीत दिसलो की दुसऱ्या गल्लीत जाय. आमच्याकडे महादेवाचे ते भजनं म्हणतात, तुमच्याकडे नाही म्हणत. श्रावण महिन्यामध्ये कावड घेतात. महादेवाच्या वाटेनं अरे रुतती पायाले कंकर, श्रावण महिन्यात ढवळ्या नंदीवर शंकर हो, नंदीवर शंकर हरला
महादेव.
तेही केलं. ते थावा तुम बाऱ्या म्हणतात का तुमच्याकडे? त्या बाऱ्या हिंगोलीकडे म्हणतात महादेवाच्या बाऱ्या. महादेव पार्वती स्वार झाले ते नंदीला, गेले भयाला वनाला नागाच्या नागिनी, जाळ बेलाच पाळला त्या खालती वाळुळा, मन देवाचं रमलं नागाच्या नागिनी. ते गोंधळाचं तुमच्याकडे असते संबळ. अंबाला माझ्या मरवट बरवानवरी झाली रात, न कुंकवाची वाटी होड्या भगताच्या हाती, तू सावळी अंबाबाई गो बाई, कोण्या राजाला पावली अंबाबाई. चालू द्या रातभर, लय टाइम झाला. आपण सांगलो होतो दोन चरण सोडू, हा दोन्ही चरण झाले. बापू हो, तुम्हाला वाटील त्या देवाले शरण जा, पण देव आपला एकच आहे विठोबा. त्याच्या नावाची पवित्र माळ गळ्यात घाला. आज हरिदिनी एकादशी, एकादशी धरा. पर्व विशेष भागवत धर्मी नृसिंह जयंती, रामनवमी, वामन जयंती, जन्माष्टमी, उत्तम उत्तम महाशिवरात्री, एकादशीचं व्रत करत जा. फराळाचं करा तरी एकादश धरा. एकादशी केली पाहिजे. आईवडिलाची सेवा करा, पंढरीची वारी करा. हा उपदेश तुमच्या चरणी ठेवतो. तुम्हा सर्व मायबापांना जाहीर माफी मागतो. बोलिले लेकुरे वेडी वाकुडी उत्तरे, करा क्षमा अपराध महाराजा तुम्ही सिद्ध. आदरणीय पूजनीय आमचे सर्व महाराज मंडळी मला सांभाळून घेतलं, खूप खूप धन्यवाद. हे सेवा इथं अर्पण करतो आणि संतांच्या नामाचा जय घोष करतो. ज्ञानेश्वर
माऊली, ज्ञानराज माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज.